त्या गोष्टी
खाऊ दे इकडं.
खाऊ दे की मला. तो निवदाव टपती दुर्दोड करणी, तांदुरी मारती मांगरुळ करणी, हाता झेंडा बिळास करणी, झेंडा आणि कुकुड करणी, झेंडा पडती रेसलं करणी, आणि पाटला म्हणती कुतुल करणी.
भले भले.
पाटला म्हणती कुतुल करणी, बक्षीस देती मकरल करणी, पळून जाती वाकुड करणी, गेली म्हणती धामवाड करणी.
भले भले.
गेली म्हणती धामवाड करणी, दंगा करती गिजवड करणी, आडवी ती निगड करणी, रस्त्यावर शिरशी करणी.
भले भले.
कुठे गेली बघाय नको का?
तर हो.
रस्त्यावर बी शिरशी करणी, भात फिरती आत्री करणी, भांगल करती तडवला करणी, डुबडती पाडली करणी, डोसक्या हिरला औंढी करणी.
भले भले. आता आता कसलं हेरलं बघाय आहे का?
आता हिरला आहे का? डोसक्या हिरला औंढी करणी, भात कापती भटवाड करणी, वजन येती डदाला करणी, मैनी करती रेड करणी, भात चढती खेड करणी.
भले भले.
आणि हातात मागते मरवाड करणी, येपार करती रेटल करणी, दारू मागती करमाळ करणी, दारू देती सुरुल करणी.
भले भले.
म्हाताऱ्या दमा होता.
तर
दारू देती सुरुल करणी, पोळ्या करती वदड करणी, पाणी मागती नायकलवाडी, पाणी देती जांभूळवाडी, गुराळ घालती धुमाळवाडी.
जांभळवाडीला प्याला पाणी आहे.
गुराळ घालत्या धुमाळवाडी, गुराळ जाती वाघवाडी, मिरच्या तुटती बचतवाडी, दारू एकती रामूसवाडी, प्यायला कापरवाडी.
रस्त्याच्या घालतं गेलं की झालं.
लगेच.
डुलतच जाते.
जाऊ तिकडे.
पटला टाकती मानकवाडी, जेवाय बसते माधवाडी. मान आहे माधवाडी. गाव एक गाव, पण गावाला दोन तीन तरी सप्त होते माधवाडी बघा.
होय होय. होय होय.
सात वाडी आठवे पेठच माधवाडी नाव दिसत आहे
होय.
जेवणाच्या सप्त्याच्या बाबतीत. म्हणून पत्र्यात टाकली मानकवाडी, जेवायला पहिल्या पंक्तीला माधवाडी.
भले भले.
गया लागती काळमाड करणी, करवंद गात या भाटवड करणी, जत्रा भरती वाटी गाव करणी.
भले भले.
चार चार जत्रा, चार चार भरते त्या वर्षात.
उद्याला जत्रा आहे बघा.
चार आहे ते.
भांडण झालं की पार्टी पडली की जत्रा भरवायची, बाकी
दुसरे.
काढायचा देव बाहेर लगेच मी.
वाटी शहराला बाहेरच काढायचा, भांडण मिटलं. जत्रा भरती वटगाव करणी, जत्रेला जाती टाकव बांबूड करणी, चोऱ्या करती भिकारवाड करणी, धरून नेत्या पाचुंबर करणी.
भले भले.
अटकट टाकती कसगाव करणी, साक्ष परवा शेण करणी, सोडून आणती कालावड करणी, लुगडी हिरती बेलावड करणी, काकणं भरती शिरब करणी.
भले भले.
आणि डोंगरात राही धोंडवाड करणी.
दट जरा हो.
डोंगरात राहती धोंडवाड करणी, कापड घेतली वाटार करणी, घेऊन देती कराड करणी, शिवून देती मार्केट करणी, साज करती रेटर करीन, नावत बसती अटक करती.
भले भले.
तंटा करती कार्गो करीन, तंट्याला बाशर बशार करणी, गोंदून घेती गुंडी करणी, काकला गत नेरलं करणी, ताकात माशी तांबो करणी.
त्याला काय अडकाय ती म्हणणार जाऊ दे. हा.
आता डेऱ्यावर ताकाचं मात्र करायचं.
ते बरं.
पहिलं डे डेरीला दूध जात नव्हतं, असलं दही लावायचं, त्याचं ताक बनवायचं, लोणी खायचं, काय माणसाला खाया द्यायचं.
नव्हतं हो. मग. होय होय.
पण आता तसं नाही, सगळं डिरलं जात.
होय.
ताकात माशी तांबव करणी, मोठांती कापूस करणी, पाणी पाजती साकाळ करणी, टिपून लोडव बोरगाव
भले भले.
पुरात पत्ती बय्य करणी, गंमत बघती क्रिकेट करणी, टेकाव बी करता करणी, पाणी आणत्या होडवाड करणी, कर्णान पिती रेत्र करीन, कुरी जाती येड करीन, नळा धरती नरसिंहपूर करणी, पाटा आणते चित्ती करणी, लाड बंगला घोगा करणी, ठेसना उभी बिचूत करणी, ताक करती ताकार करणी, लोणी काढती तुप्पार करणी, दही लावती दह्यार करणी, दूध घालती कुंडल करणी, दूध घेती वाळव करणी, व्यापार करती किरसार करणी, नांगूर हाणती नागाळ करणी, नागीला हाणती बुरली आमनापूर पोरस्कती पुंदी करीन, शिकाय जाती खेड करीन, कर्ज शिक्षण मसूरवाड करीन, पोळ्या करती नागटांग करीन,
भले भले. भले भले. भले भले. भले भले. भले भले.
पोळ्या करती नागटांग करीन, पोळ्या खाती भिलवडी करणी, पंक्ती पाटी डिग्रेत करीन, पंक्तीला बसती तूं करीन, वाडाप करती कवट करीन, आणि शिलुक बोलती दुधगाव करीन, गयात गडग पीती मार्ग समजून करीन.
भले भले. भले भले. मार्ग्यात चान्स चांगला आहे.
मार्ग्याचा चान्स चांगला आहे, पण ती मार्ग आताच्या बायासनी माहित आहे का?
नाही.
कारण मार्ग्याचं भिंदान गेलं आणि मार्ग करणाऱ्या बाया बी गेल्या, सगळंच बंद.
सगळेच बंद झालं.
एखाद्या बिचारीनं जर सुनेला सांगितलं असलं असं मार्ग करत्या तर ती माहिती असलं तर असेल बघा मार्ग का माही माहित मार्ग का खाल्लं बिल्लं तुझ्या म्हातारीने केलं असेल का?
होय. ए, हरभऱ्याचं काय तिथं आम्ही.
गळ्यात गार्ग पीती मार्ग समजूळ करणी, पक्रमास्ती अष्ट करीन, दारू पिती भडकीम करीन, मान मागती बावच करीन, मान देती गुटकीन करीन, पाणी आणत्या भादूड करीन,
भले भले.
पाणी आणती भादूळ करणी, बाजार भरती वडगाव करणी, बाजार जाती वाटार करणी, खरेदी करती सोप तंबाखुरी,
भले भले.
खरेदी करती टोप तंबाखू करी, रस्त्यावर बी किन्नी करणी, वाकून बघती घुन्नी करणी, मल्लराती कणगाव करणी, बंद करती तांदळवाड करणी, बंडाला उभी इलूर करणी, पोसकती येड करी, शिकाय जाती इटकर करणी, पटक उतरती भादरवाड करणी, गंमत बघती पडवाड करणी, खराव राहती उरवाड करणी, बारकी टिकली कांबीर करणी, ओळखीचा त्या उडूसला
भले भले. भले भले. भले भले. आठवड्यातनं दोन बाजार आहे ती.
रोज पाहुणा बाजार
पाहुणा येईल येईल पुढल्या बाजारामध्ये.
ओळखीचा ती उरून इस्लामपूर करणी, अंगशी कसपे पेट करणी.
भले भले.
चला.